नमस्कार मित्रांनो, येड लागलं प्रेमाचं या मालिकेच्या आजच्या भागामध्ये आपण बघणार आहोत. इथे आता रायाने पंती आपल्या हातात धरलेली असते आणि तो मंजिरीला म्हणू लागतो, मिस फायर, त्या नीच घोरपडेबरोबर तुझं लगीन मी होऊच देणार नाही, कारण तो खरंच खूप वाईट माणूस आहे. तेव्हा लगेच आता मंजिरी रायाच्या हातातील ती पंती घेते आणि तुळशीसमोर ठेवते आणि म्हणू लागते, राया, माझा तुझ्यावरती पूर्ण विश्वास आहे रे, पण हे सगळं घरच्यांना पटवून द्यायचं असेल तर पुरावे लागतील. तेव्हा लगेच राया म्हणू लागतो, होणार मिस फायर, हे समजा असंच होणार, मी पुरावे गोळा करून आणणार. आता मात्र लगेच मंजिरी रायाकडे बघू लागते. त्याच वेळेस जोराचा वारा येतो. आता तुळशीसमोर लावलेली पंती विझणार तेच पटकन राया आपले हात त्या पंतीला लावतो आणि म्हणू लागतो, मिस फायर, अगं दिवा विझायला लागला. त्याच वेळेस मंजिरी आता लगेच त्या पंतीला हात लावते आणि आता दोघेही मिळून पंतीचा वारा अडवण्याचा प्रयत्न करत असतात. आता मात्र मंजिरी रायाकडे एकटक बघत असते. तेव्हा लगेच राया म्हणू लागतो, मिस फायर, इथून पुढे मी तुला कुठल्याही दुःखात नाही बघू शकत. हे बघ, इथून पुढे तुझ्या आयुष्यात सगळं काही ठीकच व्हायला पाहिजे. हे बघ, तू आता सध्या तुझ्या विठुरायावरती रागवली, पण तरीही तो तुझी मदत करणं काही बंद करणार नाही हं. तो समद काही ठीक करणार आहे. आता मात्र लगेच मंजिरी म्हणू लागते, पण राया. त्याच वेळेस राया म्हणू लागतो, मिस फायर, आज दुकान एवढं भारी झालंय ना, तेव्हा ना त्यामुळे अजून मला तुझं एक एक सरप्राईज द्यायचं बाकी राहिलंय. तेव्हा लगेच आता मंजिरी म्हणू लागते, काय, कुठलं सरप्राईज द्यायचं बाकी राहिलंय? तेव्हा राया म्हणू लागतो, अगं मिस फायर, मी म्हटलो ना तुला, मला तुला कायम आनंदात बघायचं आहे आणि त्यासाठी तुझा हा मैतर काय बी करायला तयार आहे. त्याच वेळेस राया चुटकी वाजवतो आणि आता मंजिरीच्या संपूर्ण घरावरती लाईटिंग केलेली असते, आकाश दिवाही लावलेला असतो, सगळं घर असं झगमगलेलं असतं. आता मात्र हे सगळं बघून मंजिरीला खूपच आनंद होतो. मंजिरी डोळे भरून आपल्या घराकडे बघत असते. तिचा हा चेहऱ्यावरचा आनंद बघताच रायाला मात्र खूपच भारी वाटतं. तो एकटक मंजिरीकडे बघू लागतो. तेव्हा मंजिरी म्हणू लागते, राया, हे सगळं तू केलंय? तेव्हा राया म्हणू लागतो, मिस फायर, अगं दुकान आपण एवढं छान पद्धतीने तयार केलं तेव्हा तुझ्याही मनात आलं होतं की नाही घरी पण असंच करायला हवं, आणि ते माझ्या लक्षात आलं होतं बरं का, त्यामुळे हे समद केलं आहे मी. तेव्हा लगेच मंजिरी म्हणू लागते, पण राया तू हे सगळं? तेव्हा राया म्हणू लागतो, हे बघ मिस फायर, मी तुला कधीही दुःखात बघू शकत नाही, मला तुला नेहमी आनंदात आणि असं झगमगलेलं उजेडात बघायचं आहे बरं का, त्यामुळे मी तुला सबूत देतो, इथून पुढे मी तुला कधीही दुःखात बघू देणार नाही, म्हणजे बघू देणार नाही म्हणजे मी दुःख येऊच देणार नाही, तुला नेहमी सुखात ठेवणार आहे. आता मात्र मंजिरी एकटक रायाकडे बघत असते. रायाही मंजिरीकडे बघून खरंच खूप खुश झालेला असतो. त्याच वेळेस इकडे आता जीजी, नाना, शशिकला सर्वजण खरेदी करून घरी आलेले असतात. आता मात्र रुजिदा सर्वजण साड्या बघत असतात. त्याच वेळेस मंजिरी येते. तेव्हा जीजी म्हणू लागते, हे बघ मंजिरी, तुझ्यासाठी हा खास शालू बघून घे बरं, कसा आहे तुझा शालू बघून घे. तेव्हा मंजिरी म्हणू लागते, जीजी तुला आवडला ना, मग मलाही आवडेल, तू काळजी करू नको. त्याच वेळेस आता जीजी म्हणू लागते, पण जय काय घालणार आहे, कुर्ता घालणार आहे का सफारी घालणार आहे, आपण त्याला विचारलंच नाही. तेव्हा नाना म्हणू लागतात, हे बघ उमा, तो काय घालणार आहे ना हे मंजिरी त्याला विचारेन आणि त्यांचं दोघं ते ठरवतील. आपल्याला बाकीची सगळी खूप काम आहे, हॉल बघायचा आहे, जेवणाचं बघायचं आहे, पाहुण्यांचं बघायचं आहे आणि मग हे सगळं कोण करणार. तेव्हा लगेच जीजी म्हणू लागते, अरे बापरे हो ना, एवढी समधी कामं राहिली, आता काय करायचं. तेव्हा रुजिदा म्हणू लागते, हे बघ जीजी, तू टेन्शन घेऊ नको, सगळं काही ठीक होणार आहे. त्याच वेळेस मंजिरी आता तिथे साड्या बघत असते. तेवढ्यात लगेच आता जीजीचा फोन वाजू लागतो. त्याच वेळेस मंजिरी फोन घ्यायला जाणार, ते जीजी म्हणू लागते, मंजू तू बघ साड्या, मी बघते कुणाचा फोन आहे. आता जीजी फोन उचलते. त्याच वेळेस राया म्हणू लागतो, जीजी मी बोलतोय. तेव्हा जीजी म्हणू लागते, कोण? त्याच वेळेस राया म्हणू लागतो, राया बोलतोय मी. जीजी तुम्ही म्हणाला होता ना त्या घोरपडेमध्ये एक जरी खोट असली तरी मला तू पुरावा दाखव आणि तोच पुरावा मी दाखवणार आहे जीजी उद्या तुम्हाला. तेव्हा लगेच जीजी म्हणू लागते, काय बोलतोय राया तू? तेव्हा लगेच राया म्हणू लागतो, हो जीजी मी अगदी बरोबर बोलतोय आणि मला उद्या रंगे हात त्या घोरपडेला पकडायचंय, मग तुम्ही तुमच्या मंजिरीचं लग्न त्या घोरपडेबरोबर लावूच देणार नाही याची मला खात्री आहे. त्यामुळे प्लीज जीजी उद्या मी ज्या ठिकाणी बोलवणार आहे ना त्या ठिकाणी याल ना तुम्ही. आता मात्र जीजी हो म्हणू लागते आणि फोन ठेवते. जीजीला मात्र टेन्शन आलेलं असतं, हा राया म्हणतोय ते खरं असेल का? त्याच वेळेस शशिकला म्हणू लागते, काय झालं जाऊ बाई? तेव्हा जीजी म्हणू लागते, कुठे काय, काहीच नाही, चला पटकन साड्या बघून घेऊया. मंजिरी तुला आवडल्या ना? नसेल आवडल्या तर आपण बदलून घेऊया. त्याच वेळेस शशिकला म्हणू लागते, जाऊ बाई कुणाचा फोन होता? हे बघा मी तुम्हाला खूप जवळून ओळखते हा, तुम्ही खोटं बोलत असला तरी तुमच्या तोंडावरती दिसतंय ते. कोण होतं? कोणी धमकी देत होतं का तुम्हाला? तेव्हा लगेच जीजी म्हणू लागते, नाही मला कशाला कोण धमकी देईल. तेव्हा लगेच आता नाना म्हणू लागतात, अगं मग कुणाचा फोन होता ते तरी सांग. तेव्हा जीजी म्हणू लागते, तुम्ही कशाला लक्ष देताय त्या फोनकडे, जाऊ द्या. तेव्हा लगेच आता नाना म्हणू लागतात, अगं पण कोण होतं ते तरी सांगशील का? तेव्हा जीजी म्हणू लागते, तो राया राया होता. तेव्हा शशिकला मग ते म्हणू लागते, अरे बापरे, म्हणजे तो राया तुम्हाला धमकावत होता तर? तेव्हा लगेच जीजी म्हणू लागते, नाही नाही, त्याच्यात कसली आली एवढी हिंमत, तो मला धमकावणार आहे का? नाही, तो फक्त एवढंच म्हणत होता की जय हा वाईट माणूस आहे, चांगला माणूस नाही आहे. तेव्हा लगेच आता शशिकला म्हणू लागते, काय म्हणत होता तो राया असं? तेव्हा लगेच आता जीजी म्हणू लागते, हो, आणि उद्या एका ठिकाणी बोलवतोय आपल्या सगळ्यांना आणि तिथे सिद्ध करणार आहे आणि रायाला तेच सांगायचं होतं म्हणून फोन केला होता. आता मात्र लगेच मंजिरी मनाशीच म्हणू लागते, कसला पर्दाफाश करणारे राया आणि कशासाठी जीजीला आणि सगळ्यांना बोलावतोय तिकडे, मला तर काही समजेनासच झालंय. तेव्हा लगेच आता इथे शशिकला मनाशीच म्हणू लागते, अरे बापरे, हा राया तर इकडे गेम वाजायला बघतोय आणि हा घोरपडे तिकडे शांत बसलाय. नाही नाही, काही करून मला घोरपडेला हे समज कळवावं लागेल. तेव्हा लगेच आता नाना म्हणू लागतात, अगं उमा मग कसलं टेन्शन घ्यायचं, उद्या त्याने बोलवलंय ना आपल्याला, तिकडे जाऊया आणि खरं खोटं काय ते कळून घेऊया. तेव्हा शशिकला म्हणू लागते, काय बोलताय भाऊजी तुम्ही, अहो तो राया काही म्हणेल पण तरीही त्याच्यावरती तुम्ही गावगुंडावरती विश्वास ठेवणार आहात का? अहो गावाला सोडलेला गुंड आहे तो आणि तो काही म्हणला तरी लगेच तुम्ही विश्वास ठेवला. जय खरंच खूप चांगला माणूस आहे. तेव्हा जीजी म्हणू लागते, हो माझाही जयवरती पूर्ण विश्वास आहे, तो खरंच खूप चांगला आहे, हो की नाही मंजिरी? तेव्हा मंजिरी म्हणू लागते, हो जीजी, जय हा चांगला माणूस आहे याची मलाही खात्री आहे, पण राया कधी असं कोणाबद्दल वाईट बोलणार नाही ग, असं कोणाबद्दलही वाईट विचार तो करतच नाही. तेव्हा लगेच जीजी म्हणू लागते, मंजिरी तुला काय म्हणायचंय, म्हणजे जय खरंच चांगला माणूस नाही असं म्हणायचंय का, याचा अर्थ तोच होतो ना? तेव्हा मंजिरी म्हणू लागते, नाही जीजी, म्हणजे त्याच वेळेस नाना म्हणू लागतात, हे बघा आपल्याला खूप तयारी करायची, ते समजा सोडून द्या बरं. तेव्हा शशिकलाही लगेच साड्या आतमध्ये घेऊन जाताच आता रूममध्ये जाऊन पटकन जयला फोन लावते, पण मात्र जय काही फोनच उचलत नसतो. तेव्हा शशिकला म्हणू लागते, काय माणूस आहे हा, कुशाल काय करतोय त्याला काही कळतं की नाही, इथे चोवीस तास अलर्ट राहायचंय तर हा सामसूम झालाय. नाही ना, मला काही कळतच नाही, हा फोन का बंद ठेवतोय, हा फोन रिचेबल नाही आहे असं म्हणताय, मग आता मी काय करू, जयला हे सगळं कसं सांगू, हा राया काय करणार आहे नेमकं, काय सिद्ध करणार आहे उद्या सगळ्यांसमोर? नाही नाही नाही, मला याला मेसेज करावंच लागेल. आता लगेच इथे शशिकला जयला मेसेज करते, पण मात्र मेसेजचाही काही रिप्लाय येत नाही. तिने त्याला पाठवलेले असते मेसेज खूप काही, पण तरीही जय तो मेसेज बघतच नाही. आता मात्र शशिकला म्हणू लागते, नाही नाही नाही, मला काही करून जयला भेटावंच लागेल, नाहीतर उद्या काही झालं तर, नाही नाही नाही, हे लग्न मोडू शकत नाही, या जयला काही करून मला हे सगळं सांगावंच लागेल, त्यासाठी मला त्याची भेट घ्यावीच लागेल, तो काय करेल काहीच सांगता येत नाही. असे म्हणून शशिकला आता जयला भेटण्यासाठी निघालेली असते. तर इकडे दुसऱ्या दिवशी सकाळीच मंजिरी रायाला फोन करते. तेव्हा राया म्हणू लागतो, मिस फायर बोल ना, काही प्रॉब्लेम आहे का, कशासाठी फोन केला? तेव्हा मंजिरी म्हणू लागते, नाही राया काही प्रॉब्लेम नाही, पण तू जीजीला काय म्हणत होता, जयबद्दल काहीतरी सांगणार आहे आणि कुठेतरी भेटायला, काय चालू आहे तुझं? तेव्हा लगेच राया म्हणू लागतो, हे बघ मिस फायर, मी तुला बोललो होतो ना, हा घोरपडे चांगला माणूस नाही आहे, त्यामुळे मला पुराव्यासकट जीजीला त्याचं सत्य समोर आणलेलं दाखवायचं आहे. तेव्हा लगेच मंजिरी म्हणू लागते, हे बघ राया, तुझी आणि त्याची दुश्मनी, त्यामुळे तुला असं वाटतंय, तेव्हा राया म्हणू लागतो, नाही मिस फायर, मी खोटं का बोलेल आणि या सगळ्यात माझा काय फायदा आहे, मी हे फक्त तुझ्यासाठी करतोय गं. तेव्हा मंजिरी म्हणू लागते, काय माझ्यासाठी? तेव्हा राया म्हणू लागतो, हो मला तुझी खूप काळजी वाटते ना, म्हणून तुझ्यासाठी हे सगळं करतोय, त्यामुळे जीजीला मी सांगशील त्या ठिकाणी घेऊन येशील ना गं? तेव्हा मंजिरी म्हणू लागते, हो पण तुला काय सिद्ध करायचे ते कर आणि त्यानंतर हा विषय बंद करून टाका. तेव्हा राया म्हणू लागतो, हो विषय बंद करून नाही, डायरेक्ट फुल स्टॉपच लावणार आहे, हा विषय इथेच थांबवणार आहे मी आणि त्यामुळेच मी सांगशील त्या ठिकाणी जीजीला घेऊन ये बरं का, मी तिला लोकेशन पाठवेल, असे म्हणून राया आता फोन ठेवतो. त्याच वेळेस राया इकडे बिल्डरला भेटण्यासाठी आलेला असतो. तर इथे बिल्डरने बॅगमध्ये पैसे भरलेले असतात. तो मात्र खूप घाबरलेला असतो. तेव्हा राया म्हणू लागतो, हे बघ तू काळजी करू नको आणि कसलंही टेन्शन घेऊ नको, तुझ्या आजूबाजूला मी असणार आहे आणि तुला काही होऊ देणार नाही. आज त्या घोरपडेला आपल्याला रंगे हात पकडायचे म्हणजे पकडायचे. तेव्हा तो माणूस म्हणू लागतो, पण रायभाऊ मला काही होणार तर नाही ना, मी गुंतला तर जाणार नाही ना या सगळ्यात? तेव्हा राया म्हणू लागतो, हे बघ इथून पुढे तुला कसल्याही पोलिसांचा त्रास होणार नाही, त्यामुळे तू घाबरू नको आणि आपण या पंढरपुरात राहतोय त्यामुळे विठुरायावरती जरा तरी विश्वास ठेवू शकतो की नाही तू, त्यामुळे घाबरू नको, लाव त्याला फोन, असे म्हणून बिल्डर आता जयला फोन करतो. तरी ते जय आता पोलीस स्टेशनला आलेलाच असतो. त्याच वेळेस जय म्हणू लागतो, अरे बापरे आला फोन, मी किती वेळचा वाट बघतो, इकडे माझे हात पार खाजू खाजू जाम झालेत, कधी येणार आहे तू पैसे घेऊन? त्याच वेळेस बिल्डर म्हणू लागतो, कसं आहे ना साहेब, पैसे गोळा करायला थोडासा वेळ लागला ना, त्यामुळे उशीर झाला, पण कुठे भेटायचं आहे, मी पैसे तयार ठेवलेत. तेव्हा जय म्हणू लागतो, तुला मंदिरात भेटायला बोलवलंय मी, लोकेशन पाठवतोय तुला. तेव्हा बिल्डर म्हणू लागतो, काय कुठल्या मंदिरात आणि मंदिरात पैसे द्यायचे का? तेव्हा जय म्हणू लागतो, हो कारण मला मंदिरात अनाथ लोकांना गाद्या वाटायच्या आहे ना शंभर, त्या गाद्या तू घेऊन यायच्या आणि एका गादीत पैसेही घेऊन यायचे. आता मात्र तो बिल्डर रायाकडेच बघू लागतो. तिथे समोर राया उभा असतो आणि जयचा सगळा प्लॅन रायाने ऐकलेला असतो. तेव्हा लगेच राया त्याला हो असं कळव असे म्हणू लागतो. तेव्हा बिल्डर म्हणू लागतो, ठीक आहे पण गादीतून कसे पैसे द्यायचे? तेव्हा लगेच जय म्हणू लागतो, ही जयची स्टाईल आहे आणि ही स्टाईल वापरायची आणि तुम्हाला गादीतनं पैसे द्यायचे, असे म्हणून जय आता फोन ठेवतो. त्याच वेळेस आता मंजिरी तिथे आलेली असते. तेव्हा लगेच आता मंजिरी म्हणू लागते, राया काय झालं, हे सगळं काय चालू आहे तुझं? तेव्हा लगेच राया म्हणू लागतो, हे बघ मिस फायर, मला तुझी एक मदत हवी, तुला जीजीला मंदिरात घेऊन यायचंय, मला त्या जयचा खरा चेहरा जीजीसमोर आणायचा आहे, त्याला रंगेहात पकडायचंय मला. तेव्हा लगेच आता राया बिल्डरला म्हणू लागतो, काळजी करू नको, तो म्हणतोय ना तसंच समद काही करूया, असे म्हणून रायाही आता तयारीला लागलेला असतो. त्याच वेळेस इकडे आता शशिकला जयला भेटण्यासाठी येते. आता मात्र शशिकला जयला म्हणू लागते, झालं हिंडून फिरून झालं का तुझं, आता तुला मी जे काही सांगते ना ते बघ, आणि मी किती मेसेज पाठवलेत त्याचं काही रिप्लाय वगैरे असतो की नाही, फोन कर म्हटले तर फोनसुद्धा केला नाही. तेव्हा लगेच जय म्हणू लागतो, अगं मला वाटलं त्या मंजिरीने काही राडा केला असेल म्हणून करत असेल तू एवढे मेसेजेस वगैरे. तेव्हा लगेच शशिकला म्हणू लागते, राडा मंजिरीने नाही रायाने केलाय आणि तुझ्याबद्दल काहीतरी सत्य ती जीजी समोर आणणार आहे म्हणे आणि तुला रंगेहात पकडून देणार आहे. तेव्हा लगेच राया आता हे सगळं प्लॅन करतो, हे जयच्या समोर येतं. तेव्हा जय म्हणू लागतो, काय म्हणजे हे सगळं राया करणार आहे आणि का आणि कसं करणार आहे? तेव्हा शशिकला म्हणू लागते, का कसं कुठे हे माहिती नाही, पण लोकेशन पाठवून जीजीला त्या ठिकाणी कुठेतरी बो भेटायला बोलवलं आहे आणि तुझं सत्य रंगेहात पकडून देणार आहे म्हणे, तू किती वाईट माणूस आहे ना हे सगळ्यांसमोर आणणार आहे. आता मात्र लगेच इथे जयच्या लक्षात येतं, म्हणजे तो बिल्डर आणि राया मिळालेला आहे तर नाही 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 म्हणजे रायाने हा सगळा प्लॅन घडून आणला त्या बिल्डरला भेटून, पण मी पण काय साधासुद्धा माणूस नाही आहे. बघ राया, तुझाच प्लॅन तुझ्या घशात घालून नाही तुझं नाक कापलं जीजीसमोर तर नावाचा जय नाही. आणि त्या म्हातारा म्हातारीला मी दाखवून देणार आहे मी किती क्लीन माणूस आहे, किती समजूतदार आहे, खरंच किती चांगला माणूस आहे ना हे पण दाखवून देणार आहे. तेव्हा शशिकला म्हणू लागते, पण कसं? तेव्हा जय म्हणू लागतो, तू बघत राहा त्या म्हातारा म्हातारीला मी कसं गुंडाळतो आणि त्या बिल्डरच्या अशी एक कानाखाली देणार आहे. तेव्हा शशिकला म्हणू लागते, कानाखाली नको देऊ, चांगलं काळं निळं कर त्याला, त्या रायाला मिळाला आहे ना तो. तेव्हा लगेच जय म्हणू लागतो, हो. तर मित्रांनो पुढील भागामध्ये आपल्याला बघायला मिळेल, इथे आता रायाने मंजिरी आणि जीजी सगळ्यांना मंदिरात बोलवले असतं. आता मात्र जयने शंभर गाद्या वाटलेल्या असतात. त्याच वेळेस बिल्डर आता जयच्या हाती एक गादी देतो आणि म्हणू लागतो, तुम्ही एवढ्या गाद्या वाटल्या त्यासाठी आमच्याकडनं एक भेट, ही गादी तुम्हाला. आता मात्र जयला रायाचा प्लॅन विस्कटायचा असतो, जीजीसमोर महान व्हायचं असतं. तेव्हा लगेच जय पटकन ती गादी फाडू लागतो आणि म्हणू लागतो, वीस लाख ठेवले ना या गादीत, वीस लाख ठेवले ना, मला लाच देतो घोरपडेला. आता मात्र रायाने इथे पोलीस फोर्स जयला पकडण्यासाठी बोलवलेली असते. आता मात्र जय ती गादी फाडू लागतो, पण त्या गादीत पैसेच नसतात, क संपूर्ण कापूस असतो आणि त्या बिल्डरला मारू लागतो. त्याच वेळेस रायासमोर येतो आणि जयची कॉलर पकडतो आणि म्हणू लागतो, घोरपडे अरे या गादीत पैसेच नाही आहे, फक्त कापूस आहे, तुला असं का वाटलं या गादीत पैसे आहेत म्हणून, म्हणजे तू लाच घेणार होता इथे तर. आता मात्र सगळ्यांसमोर रायाने आपला प्लॅन उलटवलेला असतो. या उलटवलेल्या प्लॅनमध्ये जय कसा अडकणार हे आपल्याला लवकरच बघायला मिळेल. त्यामुळे मित्रांनो अशाच मालिकेंच्या अपडेट पाहण्यासाठी चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा. व्हिडिओ पाहिल्याबद्दल धन्यवाद.